नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 7 दिवस केल्या जाणाऱ्या सूर्यनारायणाच्या पूजेविषयी माहिती बघणार आहोत. संपूर्ण pujavidhi आणि या 7 दिवसात आपण हे व्रत कसं करायचं, उपवास कसा करायचा, उद्यापन कसं करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळून जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्यनारायणाचं हे व्रत आपण कधी करू शकतो आणि कुठे करू शकतो? तर बघा, हे व्रत आपल्याला माघ शुक्ल प्रतिपदेपासून ते माघ शुक्ल सप्तमीपर्यंत करायचं आहे. असं एकूण हे 7 दिवसाचं व्रत आपल्याला करायचं आहे. हे व्रत तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथेही तुळस ठेवलेली असेल तुम्ही तुळशीपाशी पूजा मांडणी करू शकतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये जर का सूर्याची किरणे येत असेल तर तुम्ही तिथे पूजेची मांडणी करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या टेरेसवर देखील पूजेची मांडणी करू शकतात. कुठेच जागा नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवघराच्या बाजूला देखील या पूजेची मांडणी करू शकतात. या पूजेची मांडणी तुम्हाला सकाळी सूर्योदयापूर्वी करायची असते आणि असं तुम्हाला रोज 7 दिवस हे व्रत करायचे आहे आणि पूजेची मांडणी करायची आहे. ही पूजा तुम्ही तुमच्या अंगणात देखील मांडू शकतात. ज्यावेळेस सूर्यनारायण उगवतात त्यावेळेस आपल्याला ही पूजा करायची असते. पूजेची मांडणी कशी करायची ते पाहूया. तुम्ही जर का ही पूजा अंगणात करणार असाल तर तुम्हाला अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुळशीपाशी करणार असाल तर तुळशीपासली जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि जर का ही पूजा तुम्ही तुमच्या घरात करणार असाल तर तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची आहे ती जागा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. शक्यतो तुम्ही ह्या पूजेसाठी पाटच मांडा. तुम्ही घरात जर का पूजा मांडणार असाल तर तुम्हाला घरामध्ये अगोदर एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्या स्वस्तिकवर रांगोळीने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायची आहे. बघा, स्वस्तिकला बाजूला 2 उभ्या रेषा देखील तुम्हाला द्यायच्या आणि मध्ये 4 बिंदू देखील ठेवायचे आहे. यावर तुम्हाला पाट ठेवायचा आहे आणि पाटावर तुम्ही लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा अंथरून घेऊ शकतात. आता या ठिकाणी मी पाटावर कोणताही कपडा अंथरणार नाहीये, फक्त तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तुम्ही पाटाभोवती छान अशी सुंदर रांगोळी काढून घेऊ शकतात. तुम्ही या ठिकाणी पाटावर एक कपडा, एक लाल कलरचा कपडा अंथरून घ्या. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. कोणतीही पूजेची सुरुवात आपण दिव्याच्या प्रज्वलनाने करत असतो, म्हणजे अग्नीच्या साक्षीने करत असतो. तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याखाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्या किंवा एक प्लेट ठेवायची. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि नमस्कार करायचा. यानंतर आपल्याला सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सूर्यदेवाची एक प्रतिमा काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे रांगोळीने सूर्यदेवाची प्रतिमा काढू शकतात. यामध्ये तुम्ही कलर देखील भरू शकतात. सूर्यदेवाचा जर का तुमच्याकडे तांब्याचा फोटो किंवा चित्र असेल तर तुम्ही ते देखील पाटावर ठेवून त्याची पूजा करू शकतात. तुम्ही या ठिकाणी रांगोळीने एक गोल काढून घ्या आणि तुमच्या हाताने किंवा तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीचा सूर्य किंवा सूर्याची प्रतिमा तुम्हाला इथे काढून घ्यायची आहे.
जसं आपण लहानपणी सूर्याचं चित्र काढत होतो त्या पद्धतीने आपल्याला सूर्याची प्रतिमा काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी सूर्याची प्रतिमा काढून घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही पूजेमध्ये सर्वात अगोदर गणपतीची स्थापना देखील करून घेऊ शकतात. तुम्ही गणपती म्हणून सुपारीची मांडणी करू शकतात किंवा तुम्ही नागलीच्या पानांचे बघा, नागलीचे 2 विड्याची पानं घ्या, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवा, त्यावर तुम्ही गणपतीचं स्वरूप म्हणून सुपारीची मांडणी करू शकतात किंवा तुम्ही पाटावर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्ही सुपारी मांडून गणपतीची प्रतिमा स्थापन करू शकतात किंवा तुमच्या देवघरात असलेल्या गणपतीची मूर्ती तुम्ही या ठिकाणी पूजेमध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्याची स्थापना तुम्ही करू शकतात. यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल आणि आपल्याला दिव्याने जरा ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सूर्याच्या उजव्या बाजूला आपल्याला आदित्य राणूबाई यांची प्रतिमा रांगोळीने काढायची आहे. तुम्ही पांढऱ्या रांगोळीचा वापर केला तरी चालणार आहे. सूर्याच्या डाव्या बाजूला आपल्याला गोपद्म म्हणजेच गायीची पावलं ही काढायची आहे. मग तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्याने देखील गोपद्म ही काढू शकतात. इथे तुम्ही 4 गोपद्म काढली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे सूर्याच्या खाली तुम्ही 7 रांगोळीचे टिपके देऊ शकतात. रथसप्तमीला 7 घोड्यांना अधिक महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही 7 घोडे तुम्ही दाखवण्यासाठी रांगोळीने 7 टिपके द्या. त्यामध्ये तुम्ही कलर वेगवेगळे कलर देखील भरू शकतात. आता मी इथे गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुमे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण जी सूर्यदेवाची प्रतिमा काढली आहे त्या सूर्यदेवाच्या प्रतिमेवर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे थोडेसे तीळ आपल्याला हे पसरवून टाकायचे आहे. फूल देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. याचबरोबर आपल्याला ह्या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून तुम्ही एखादं फळ ठेवू शकतात. इथे मी केळीचा नैवेद्य हा दाखविलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी डाळ आणि तांदूळ याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. सूर्यदेवाच्या या व्रताच्या पूजेसाठी खिचडीला अधिक महत्त्व आहे. तुम्ही खिचडी म्हणून मुगाची डाळ आणि तांदूळ याचा देखील इथे नैवेद्य दाखवू शकतात. त्याचप्रमाणे या हंगामामध्ये जेही वटाणे, गाजर, हरभरे जेही काही आपलं पीक येतं हे पीक देखील तुम्ही इथे पूजेमध्ये एका बाजूला डिशीमध्ये ठेवू शकतात किंवा पाटावर जागा असेल तर तुम्ही पाटावर हरभरे, गाजर, वांगी, वाटाणा अशा ज्या शेंगभाज्या आहेत त्या देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. आता ही पूजा आपल्याला 7 दिवस करायची असल्यामुळे तुम्ही दररोज वेगवेगळा नैवेद्य इथे ठेवू शकतात. तुम्हाला गणपती बाप्पांना रोज गूळ खोबऱ्याचा हा नैवेद्य वेगळा ठेवायचा आहे. आधी ठेवलेला नैवेद्य तुम्ही काढून घ्या, तो तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा. रोज नव्याने तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. प्रसाद म्हणून देखील तुम्ही रोज वेगवेगळी फळं, वेगवेगळी मिठाई किंवा वेगवेगळ्या भाज्या तुम्ही नैवेद्य म्हणून इथे ठेवू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला रोज पूजा मांडणी करायची आहे. यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला या सूर्यदेवाच्या प्रतिमेला ओवाळून घ्यायची आहे. याचबरोबर बघा, या पौष महिन्यातील रविवारच्या व्रताला तुम्ही जर का सूर्याला अर्घ दिलं नसेल किंवा तुम्ही या पौष महिन्यामध्ये सूर्याला तुम्हाला अर्घ द्यायला जमलं नसेल तर तुम्ही या 7 दिवसात दररोज सूर्याला अर्घ नक्की द्या. सूर्याला अर्घ देण्यासाठी तुम्हाला तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये हळदी, कुंकू, थोड्याशा अक्षदा, एक लाल कलरचं फूल टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला जिथे तुम्ही पूजा सकाळी मांडली आहे तिथे थोडा वेळ ठेवायचं आहे आणि सूर्योदय झाल्यानंतर तुम्हाला हे पाणी सूर्याला अर्घ म्हणून द्यायचं आहे. अर्घ देताना तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम रवी नमः. तुम्हाला जर का सूर्यदेवाची नावं येत असतील तर तुम्ही ते नावं घेऊन सूर्याला अर्घ देऊ शकतात. अर्घ देताना ते आपल्या पायावर, अर्घाचं पाणी आपल्या पायावर पडणार नाही किंवा ते कोणी किंवा आपण ओलांडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला अर्घ द्यायचा आहे. तुम्ही जर का टेरेसवर अर्घ देणार असाल तर तुम्ही अर्घ देताना तुम्ही खाली एखादी झाडाची कुंडी किंवा बादली ठेवू शकतात आणि त्यामध्ये तुम्ही हे अर्घ द्यायचं आहे. बघा, या 7 दिवसामध्ये जर का तुम्ही सूर्यनारायणची पूजा केली तर तुम्हाला या सूर्यनारायणाच्या पूजेमुळे आणि त्याचप्रमाणे सूर्याला जेव्हा तुम्ही अर्घ देणार आहात त्यामुळे तुमच्यावर सूर्य किरण हे पडतात आणि यामुळे तुमच्या आरोग्यात, तुमच्या आरोग्याला, तुमच्या शरीराला ही सूर्यकिरण मिळावी आणि यात असणारे चांगले तत्व किंवा जीवनसत्व हे तुमच्या शरीराला मिळावे याच हेतूने ही पूजा केली जाते. या सूर्यदेवाच्या पूजेमुळे आपल्याला सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात, आपल्याला सदृढ शरीर प्राप्त होते, आपले आरोग्य सुधारते, त्याचप्रमाणे आपल्याला धनाची संपत्तीची प्राप्ती होते. आपल्या कुंडलीत जर का सूर्यग्रह हा कमजोर असेल तर तो उच्च स्थानात येतो. त्याचप्रमाणे सूर्यदेवाचा पाठिंबा आपल्याला आपल्या सर्व कामात मिळतो. आता या व्रतामध्ये उपवास कसा करायचा किंवा उद्यापन कसं करायचं तर बघा, हे उपवास तुम्हाला 7 दिवस धरावे लागतात. तुम्ही सकाळी उपवास केला आणि संध्याकाळी सोडला, तुम्हाला असं करता येत नाही. तुम्हाला पहिल्या दिवशी तुम्ही उपवास धरला तर तुम्हाला ते सप्तमीला शेवटच्या दिवशी हा उपवास सोडता येतो. या उपवासामध्ये तुम्हाला तिखट मीठ अजिबात खाता येत नाही. तुम्ही खिचडी केली तर तुम्हाला ती गोड खिचडी करून खावी लागेल किंवा तुम्ही फलाहार घेऊ शकतात, दूध घेऊ शकतात, कॉफी घेऊ शकतात, तुम्ही या पदार्थांचं सेवन करू शकतात. आता बघा, या व्रताचं उद्यापन कसं करायचं तर बघा, तुम्ही सप्तमीला, रथसप्तमीला तुम्हाला अशाच पद्धतीने पूजा करायची आहे. 7 घोड्यांचं चित्र, सूर्याची प्रतिमा तुम्हाला काढायची आहे. तुम्हाला खिरीचा, तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दूध उतू घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे उपवास सोडता येणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. शेवटच्या दिवशी तुम्ही जी पूजा करणार आहात तेच तुमचं हे उद्यापन असणार आहे.
यानंतर बघा, हे उपवास जर का तुम्ही एकदा चालू केले तर तुम्हाला ते मध्ये सोडता येत नाही. काही कारणास्तव जर का तुमचे हे उपवास चालू असताना मध्ये जर का हा उपवास तुमचा मोडला तर परत तुम्हाला हे उपवास करता येत नाही. जर का मासिक धर्म विटाळ आला तर बघा तुम्ही उपवास करू शकतात, फक्त पूजेची मांडणी तुम्हाला ही करायची नाही. तुम्ही सप्तमीला, रथसप्तमीला शेवटच्या दिवशी पूजेची मांडणी करू शकतात, pujavidhi करू शकतात, दूध उतू घालू शकतात, खिरीचा नैवेद्य हा दाखवू शकतात आणि तुमचा उपवास हा सोडू शकतात. तुम्ही जर काही पूजा सूर्योदयापूर्वी केली तर बघा सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जो तांब्याभर पाणी ठेवलेला आहे ते पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. त्याचप्रमाणे या व्रतामध्ये तुम्हाला सूर्योदयापूर्वी केस विंचरायचे असतात. जसं आपण पौष रविवारी सूर्योदयापूर्वी केस विंचरतो, त्यानंतर सूर्योदयानंतर आपल्याला केस विंचरता येत नाही. याचबरोबर बघा तुम्हाला जर का या दिवशी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला जर का दानधर्म करायचा असेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीने गरजू व्यक्तींना दानधर्म देखील करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला 10 फेब्रुवारीपासून हे 7 दिवसाचे सूर्यनारायणाचे व्रत करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.